जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेप्रमाणेच शेतकऱ्यांना सुद्धा डायरेक्ट लाभ देणारी एखादी योजना आणली जाऊ शकते का? याबद्दल राज्याचे नवीन krishi mantri manikrao kokate यांनी काय सांगितलं पहा.
महाराष्ट्राचा सर्व shetkari एक समान आहे आणि सर्वांचे विचार सारखे असू शकत नाही, परंतु shetkari हा वर्ग याला कुठल्याही प्रकारचा जात, पक्ष आणि धर्म नसतो आणि उगवणारा दिवस हा एक सारखाच असतो. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा हे आपल्या आठवणीसाठी किंवा कॅलेंडरसाठी या त्याचा विचार या ठिकाणी होतो, लक्षात राहावं म्हणून कदाचित त्याचा विचार होत असेल, परंतु अमावस्या अशुभ आहे अशा प्रकारचा कोणी विचार करत असेल तर माझा त्याच्यावरती विश्वास नाही. काम करायचं असेल तर त्याला वेळ काळ काही फार महत्त्वाची वाटत नाही आणि तो काही फार त्याला मुहूर्ताची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण मुहूर्त पाहून पाऊस पडतो का? मुहूर्त पाहून वातावरण खराब होतं का? मुहूर्त पाहून लोकांचं नुकसान होतं का? मुहूर्त पाहून शेतकऱ्यांना भाव मिळतो का? तर मुहूर्तावर जर काहीच घडत नसेल तर मग आपण चार्ज घेण्यासाठी का मुहूर्त बघावा? त्यामुळे मी अमावस्या जरी असली तरी शुभ आहे हे समजून आजचा चार्ज घेतलेला आहे.
शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा कशा पद्धतीनं फुटेल, त्यांना न्याय कसा मिळेल?
नाही, तो विषय आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि क्रॉप पॅटर्न हा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळे क्रॉप पॅटर्न आहेत, त्यामुळे त्या सर्वांची परिस्थिती एकसारखी आपल्याला समजता येणार नाही. काहींना अडचणी आहेत, काहींच्या धोरणांमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, काही ठिकाणी अचानक या ठिकाणी वातावरणात बदल होतात. त्यामुळे आता पूर्वीसारखे युनिफॉर्म पाऊस, युनिफॉर्म असं चांगलं सूर्यप्रकाश वगैरे असे दिवस राहिलेले नाही आहेत. आज गावात पाऊस पडला तर शेतावर पडत नाही, शेतावर पडला तर गावात पडत नाही. त्यामुळे खूप काही सुधारणा या खात्यामध्ये कराव्या लागतील आणि या सगळ्या सुधारणा करण्यासाठी मला त्याचे अभ्यासगट निर्माण करावा लागेल, धोरणात काही बदल करावे लागतील, काही शेतकऱ्यांच्या संरक्षणाचे कायदे निर्माण करावे लागतील, अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे ज्या प्रत्यक्ष अभ्यासातून जेव्हा चार्ज आज तर चार्ज घेतला आहे मी, अभ्यासातून ह्या ज्या जशा गोष्टी बाहेर येतील तसं त्यावरती आपण सकारात्मक निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू करू.
शेतकऱ्यांच्या बाबत कायमच एक समस्या झालेली आहे ती म्हणजे पीक विम्याची. पीक विमा कंपनी त्यांना योग्य ती वागणूक देत नाही, त्यांना वेळेवर विमा देत नाही किंवा मग त्याच्यामध्ये दिरंगाई होते आणि या सगळ्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची नेहमीच कुठेतरी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं.
यालाच फक्त कंटिन्यू की दिलेल्या अटी ज्या असतात त्या अटी वेगळ्या असतात, अटी फक्त कागदावर असतात, पण प्रत्यक्षात मात्र विमा कंपनी शेतकऱ्यांशी वागताना दुजाभाव करते किंवा त्यांना योग्य वागणूक देत नाही.
या संदर्भात काही
त्यामुळे अनेक shetkari, काही जणांनी आत्महत्या पाऊल उचलले, काही जणांनी इथे मंत्रालयामध्ये येऊन आंदोलन केलेली आहेत, जाळीवरती उड्या मारलेल्या आहेत.
आंदोलनं केलेली आहेत.
तर हा मंत्रालयामध्ये जास्त गुन्हेगार शेतकरीच असतो. आतापर्यंत मंत्रालय आत्महत्या करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्यापैकी 90% शेतकरीच आहेत. तर ते आता आपण मंत्रालयात तर ते कसं आपण
नाही, विम्याच्या बाबतीमध्ये काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये संशय आहे, काही विमा कंपन्या कोऑपरेटिव्ह करत नाही, शासनाची धोरणामध्ये काही कमी जास्त प्रमाणात असू शकेल. त्या संपूर्णपणे धोरणाचा रिव्हाइव्ह करण्याची आवश्यकता आहे. कशामुळे शेतकऱ्यांना अडचणी येतात आणि कंपन्या का कोऑपरेट करत नाही याचे कारणं शोधावे लागतील आणि ते कारणं शोधून त्यावरती बदल करायचा असेल तर अटी शर्तीमध्ये बदल करता येईल.
महायुतीमधील आपले सहकारी मित्र आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपासून सातत्याने एक मुद्दा मांडलेला आहे की पीक विमा कंपनीमध्ये होणारा घोटाळा. त्यांनी पर्टिक्युलरली बीडमधल्या एका भागातला त्यांनी विषय मांडलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालणार का? कारण की एका जे माजी मंत्री आहेत, जे आता पण मंत्री आहेत, त्यांना दुसरं खातं मिळालेलं आहे, त्यांच्याशी संदर्भात हा विषय असल्याचं कळत आहे.
नाही, असं आहे की कोणावरती आरोप करणं ठीक आहे, ते आमदार म्हणून त्यांचे अनुभव वेगळे असतील कदाचित, परंतु त्यामध्ये मंत्री महोदयाने पाठीशी घातला असेल तर ते त्यांच्यापर्यंत चर्चा होईल, चौकशीतून सगळं बाहेर येईल. पण हे सगळं चौकशी होऊन जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण जर चूक असेल तर त्यावर कारवाई 100% होईल, कारण विमा कंपन्यांनी जर चूक केली असेल आणि आमच्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी जर त्याला संमती दिली असेल, मुखसंमती, तो संपूर्ण जे काही खातं आहे ते चौकशीच्या अधीन आहे आणि चौकशी झाल्यावरती त्याचा रिपोर्ट आल्यावरती त्यावर भाष्य करणे योग्य होईल असं मला वाटतं.
परळी पॅटर्न आहे असं ते म्हणतात विमा घोटाळा.
जे काय असेल ते जे त्यांचे आरोप आहेत ते आरोप आपण तपासून बघू आणि त्याच्यात तथ्य निघाले तर मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, कॅबिनेटसमोर ही संदर्भातली सगळी चौकशीची फाईल त्यांच्यासमोर ठेवेल आणि त्या संदर्भात चर्चा करेल. पण आज कसं आहे की नाण्याची एक बाजू फक्त आपण बोलतात, आरोपाची बाजू बोलतात, पण प्रत्यक्षात सत्य काय ते अजून मी तपासलेलं नाही, तुम्हालाही माहिती नाही आणि कोणालाही माहिती नाही. त्यामुळे एकदा चौकशीतून बाहेर येऊ द्या, आल्यानंतर आपण त्यावर काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कोकाटे सर, शेतकऱ्यांना सातत्यानं कर्जमाफी हा मुद्दा त्यांचा राहिलेला नाही, त्यांना योग्य हमीभाव शेतकऱ्यांची मागणी आहे.
मागच्या सरकारमध्ये
त्या संदर्भात काही स्ट्रॅटर्जी प्लॅन आखलेला आहे का? तो कशा पद्धतीने?
नाही, आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांची गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे हमीभावाची. हमीभाव हे दिवसेंदिवस कमी जास्त प्रमाणात होत असतात, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की उत्पादन खर्च कसा कमी करता येईल आणि उत्पादित केलेल्या मालाला दोन पैसे जास्त कसे मिळतील यासाठी काही धोरणं निर्माण करावे लागतील आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत बऱ्याच शेतकऱ्यांच्या योजना आहेत, त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी चर्चा केल्याशिवाय काही निर्णय घेता येणार नाही. मग केंद्रीय कृषी मंत्री मध्य प्रदेशाचे 10 वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, अत्यंत चांगला अनुभव आहे त्यांना. त्यांच्याशी या सगळ्या गोष्टी मी एकदा त्याचं सिंक्रोनाइज करून त्यांच्याशी चर्चा करून त्यावरती आपण मग निर्णय घेऊ. तोपर्यंत मला एकाच वेळेला कर्जमाफी किंवा मग हमीभाव वगैरे आता एकाच दिवसामध्ये काही निर्णय घेता येणे शक्य नाही. त्यामुळे ते सगळं करताना कदाचित 4-6 महिन्याचा पिरियड जाईल, परंतु शेतकऱ्यांना संरक्षण कसं देता येईल, स्थैर्य कसं त्यांच्या जीवनामध्ये आणता येईल या दृष्टीने प्रयत्न माझे सुरू आहेत. एखादा पोर्टल काढून पारदर्शीपणा करता येतो का, तर ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आली, लाडक्या बहीणमध्ये डीबीटीच्या माध्यमातून सर्वांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे गेले, तिथे काय भ्रष्टाचार झाला का? कोणाकडे अर्ज नाही, फाटे नाही, कोणाला भेटायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. त्या धर्तीवर शेतकऱ्यांच्या डायरेक्ट डीबीटीने त्यांच्या नावावर पैसे कसे जातील, या सर्व योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील, या संदर्भात काही निर्णय घ्यावे लागतील, काही बदल करावे लागतील, काही ऑनलाईन अर्जामध्ये जर काही चुकीचं असेल तर तेही बदलावं लागेल. त्यामुळे हे सगळं अनुभवातून या ठिकाणी होईल आणि सगळं हे जे काही आपण म्हणतात या सगळ्या गोष्टीचं माहिती घ्यावी लागेल आणि माहिती घेतल्यानंतर त्यात बदल करून आणि सुरळीतपणा आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.